मैत्रिणीनो, कशा आहात? मस्त ना, मजेत ना? असायलाच पाहिजे. चला तर मग आज आमची मैत्रीण तुम्हाला वेगवेगळ्या पक्ष्यांचा आवाज काढून दाखवणार आहे. चला तर मग बघूया कोणत्या कोणत्या पक्ष्यांचं आवाज काढून दाखवणार आहे.
आणि हा ह्या निसर्गाच्या सान्निध्यात हा आवाज म्हणजे खूपच सूट होण्यासारखा आहे बरं का. आणि पहिला आवाज कोणता आपल्याला ऐकायला मिळणार आता?
आधी कोकिळेचा.
कोकिळेचा. चला, ह्या निसर्गाच्या सान्निध्यात एक पक्षी बसलाय तिथं झाडावर, कोणताही माहीत नाही, कोकिळा तर नक्कीच नसेल, पण तरीही चला आपण कोकिळेचा आवाज ऐकूया. मस्त, छानच. खरंच कोकिळ्याला पण कन्फ्युजन पडला असेल का, आवाज येतोय एकदम हुबेहूब कोकिळ्यासारखाच आवाज आहे. आणि आता दुसरा कुठला आवाज ऐकायला मिळणार आहे आपल्याला?
मांजर.
चला आता दुसरा आवाज ऐकूया आपण मांजराचा.
म्याव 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 म्याव. दुसरी मांजर पण छान आवाज काढते, पण ती नको म्हणते.
<laughs> तिचा मूड नाही वाटत दुसऱ्या मांजरीचा.
आपल्याजवळ दुसरी एक छोटी आर्टिस्ट आहे, पण ती नको म्हणते म्हणून म्हणते छोटी मांजर. खूपच छान, मस्तच. ही कला पण म्हणजे का नाही एक आपल्याला उपजत देणं असल्यासारखं आहे बरं का. व्हॉइस म्हणजे वेगवेगळे काढता येणं. आता नंतर पुढचा कुठला व्हॉइस येतो मॅडम आपल्याला?
शेळी.
शेळी. हां, चला आता आपण शेळीचा आवाज ऐकूया. मस्त मस्त, खूप खूप छान, मस्त, खूप खूप एकच नंबर, छान.
खूपच छान, खूपच छान. मला तर खूपच हसायला यायला लागले आवाज.
खरंच नाही, पण हे कोणाला पण शक्य नाही बरं का.
कुणाला पण शक्य नाही.
हसणं भरपूर शक्य आहे आपल्याला, हसता भरपूर मनमोकळं मनोरंजन हसता येऊ शकते बरं का.
खूप छान, व्हेरी नाईस, व्हेरी गुड.
पण असा आवाज शक्य आहे का? तुम्ही काढणार का मॅडम?
मला तर काही जमत नाही बघा, नुसतं हसायला जमतं मला तर.
<laughs> शक्य नाही असा आवाज. हां, चला मग आता दुसरा पुढचा आवाज ऐकूया आपण. मॅडम, पुढचा आवाज
कुत्र्याचा.
कोणता घेणार आहे तुम्ही?
कुत्र्याचा.
काय मॅडम, कसं जमवता हो?
चला, कुत्रं दमलेलं दिसतंय शेवटी.
खूपच धाप लागले कुत्र्याला आवाज काढून काढून.
कुत्र्याच्या आवाजात थोडीशी हे आलेले, थकावट आलेले, त्याच्यामुळे ती दमले, भूक लागले.
कसं जमतं हो मॅडम तुम्हाला इतकं सगळं काय?
हा, मस्त, एकच नंबर. म्हणजे त्या आवाजातून एक प्रकारे इम्प्रेशन पण जाणवते बरं का.
हम्म.
सुरुवातीला उत्साह किंवा तळमळ किंवा शेवटी दमलेलापणा, खूपच छान. आता ह्याच्यानंतर पुढचा कुठला?
टिटवीचा. टिटवीचा पण खूप छान येतो बरं का.
टिटवीचा. मी तर आतापर्यंत कोणी टिटवीच्या आवाज मिमिक्री केलेली ऐकली नाही बरं का.
हम्म.
हां मॅडम, कसा? छान. टिटवी जास्त ओरडत नाही शक्यतो, ओरडा लागली भरपूर ओरडते.
आणि टिटवी ओरडलेली पण आवाज ऐकणं पण छान नसतं, म्हणून ना मॅडमला जास्त अशुभ असतं.
जास्त नाहीच कधी, अशुभ असतं.
हा, अजून एक कोणता तर आवाज राहिला हो.
आणि ती सहसा
बदकाचा येतो ना तुम्हाला? बदकाचा नाही, अजून कोणता तर राहिला हो.
कोणता राहिला बघा.
कोकळीचं झालं का? कोकळीचं झालं का?
झाला झाला, कोकिळेचा सुरुवातीला झालाय. तर खूप मस्त वाटलं बरं का.
हा, कोंबडीचा आवाज.
चला आता सगळ्यांच्या घरी असणारी खेडेगावातली एकमेव सगळ्यांची आवडती रोजच्या रोज अंडी देणारी कोंबडी, तिचा आवाज आपण ऐकूया. हां, खूपच छान.
मस्त मस्त.
ह्या आवाजाचं प्रतीक,
तुम्हाला ह्याच्याबद्दल काय बोलायचं आहे का ताई? तुमचा ही आवाज असा आहे, छान आहे, ह्याच्याविषयी तुमची कला कशी?
ह्या आवाजाविषयी किंवा इतकं छान. आणि दुसरं म्हणजे फक्त आवाजच नाही तर गाण्याच्या बाबतीत पण कणे खूप लाजवाब गाणी ह्यांना म्हणता येतात. खूप छान व्हॉइस आहे, एकच नंबर. आणि दोन लाईनी आपल्याला मग असं कोणतं गाणं आपल्याला ह्यांनी दाखवलेलं म्हणून विसरले मी. हां.
निसर्ग हा.
निसर्ग राजा ऐक सांगते, गुपित जपलंय रे, कुणी माझ्या मनात लपलंय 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 रे. हा भाव प्रीतीचा दिसला दिसला मग संशय कसला, हा नखरा का मग असला, कसला हा अल्लड चाळा, प्रेमात बहाना कसला, कसला तो प्रियकर भोळा, प्रीत अशी तर रीत अशी का कोडे पडले रे, कुणी माझ्या मनात लपलंय रे, कुणी माझ्या मनात लपलंय रे, कुणी माझ्या मनात लपलंय रे. निसर्ग राजा ऐक सांगते.